भारत निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस म्हणजे पंचवीस जानेवारी. एकोणीसशे अकरा पासून राष्ट्रीय मतदार दिनाला सुरुवात करण्यात आली. याचा उद्देश भारतातील नागरिकांना मतदार म्हणून त्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्यांबद्दल जाणीव करून देणे हा आहे. निवडणुकीनंतरचा हा लोकशाहीचा सर्वात मोठा सण आहे. लोकशाहीत मताला स्वतःचे असे एक महत्त्व आहे. कोणत्याही देशात सरकार बनवण्यात सर्वसामान्य जनतेची म्हणजेच मतदारांची सर्वात मोठी भूमिका असते. मतदान करणे हा प्रत्येक जबाबदार नागरिकांचा हक्क आणि कर्तव्य आहे. निवडणूक आयोगाची म्हणजेच E C I ची स्थापना पहिल्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आली होती. भारतात दरवर्षी निवडणूक आयोगाच्या स्थापनेच्या दिवशी राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात येतो. या दिवशी मतदारांना मतदानाबाबत जागरूक करण्यासाठी निवडणूक आयोग दरवर्षी अठरा वर्षांच्या तरुणांना ओळखपत्रे देऊन मत आणि त्यांना म्हणजे ओळखपत्र देऊन त्यांना प्रोत्साहित करण्यात येतं. त्याचबरोबर चोवीस जानेवारी दोन हजार अकरा साली PRATIBHA PATIL यांच्या हस्ते हा दिवस सुरू करण्यात आला होता. एकोणीसशे पन्नास मध्ये या दिवशी निवडणूक आयोगाची स्थापना झाल्यामुळेच पंचवीस जानेवारी या दिवशी हा उत्सव लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यात येतो. राष्ट्रीय मतदार दिनाचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे आणि एक कारण आहे. देशाचा जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाने मतदान करणे गरजेचं आहे आणि त्याचमुळे प्रत्येक वर्षी मतदार दिन हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. भारतातील प्रत्येक नागरिकांना घटनेने मतदानाचा हक्क दिला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक भारतीयाने हा हक्क बजावलाच पाहिजे आणि मतदान केलेच पाहिजे. तर याच पार्श्वभूमीवर राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त प्रत्येक मतदाराला जागृत केले जाते. यंदा भारतामध्ये हा राष्ट्रीय मतदार दिन हा चौदावा मतदार दिन असणार आहे आणि या दिवशीच म्हणजे एक प्रत्येक वर्षी खरं तर थीम ठेवण्यात येते आणि त्यानुसार त्या थीमच्या अनुषंगाने मतदार दिनाचं जे महत्त्व आहे ते मतदारांना समजावून सांगण्यात येत असतं. तर राष्ट्रीय मतदार दिनाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.